बोलका रस्ता झाला मुका, जिल्हा प्रशासनासह महानगरपालिका प्रशासनाला आचारसंहिता संपल्याचा पडला विसर. akola शहरातील अशोक वाटिका ते सरकारी बगीचापर्यंतचा बोलका रस्ता याचे लोकार्पण काही दिवसांपूर्वीच जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील परिसरामध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर महानगरपालिकेमार्फत बोलका रस्ता अंतर्गत परिसराचे सौंदर्यीकरण करण्यात आले असून त्यामध्ये शहरातील महत्त्वाच्या वस्तूंसह गरुड, बगळे आदी पक्ष्यांचीही शिल्पे आणि कारंजे निर्माण करण्यात आली आहेत. तसेच वृक्ष संवर्धनाच्या प्रतिकृती आणि निसर्ग सौंदर्याचे देखावे साकारण्यात आले आहेत. परंतु लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यामुळे जिल्हा प्रशासनाने आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये म्हणून पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलेल्या बोलक्या रस्त्याचे अकोल्यातील सौंदर्याचे देखावे झाकून घेण्यात आले आहे. परंतु आचारसंहिता संपली तरीही या बोलक्या रस्त्यावरील सौंदर्याचे देखावे झाकून ठेवले आहेत. म्हणून आचारसंहिता संपली हा विसर महानगरपालिका प्रशासन तथा जिल्हा प्रशासनाला पडला असून हा बोलका रस्ता मुका झाला आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी तथा महानगरपालिका आयुक्त यांनी बोलक्या रस्त्यावरील सौंदर्यीकरण खुले करण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ता उमेश इंगळे यांनी केली आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.